किती जणांचं जेवण बनलंय? 1500? 1500 जणांचं जेवण आहे आज. हा एक टेबल म्हणजे 1 2 टेबल. लाईन बघा केवढी आहे, लांबच लांब लाईन. तर आत्ता पोचलेलो आहोत खारघर येथे. पालखी पण आले खारघरला. होल्ड आहे खांदा कॉलनीच्या इकडे. दादा पालखी बघा केवढी जोशात चालली आहे. अगरबत्ती स्टँड काय आतापासून लागल्या काय? कसं वाटतंय मग?
एकदम मस्त मजेत.
मस्त वाटतंय. आता चप्पल नाही, 3 दिवस चप्पल नाही.
मस्त वाटलं आम्हाला. चप्पल नाही घातली. नाही नाही, आम्ही कळंबोलीपर्यंत आहे.
हा हा, अच्छा अच्छा,
हा आपला पदयात्रा आपला नरेश दादा.
Okay okay.
आईचा आशीर्वाद भेटला मला, भरपूर झाला.
हा,
आज पहिलाच वर्ष होता, एकदम चांगला झाला. पण पहिलेच वर्ष.
पहिलं वर्ष आहे. अच्छा, आणि तुम्ही कुठले?
हा, मी बेलापूर.
बेलापूरचे का? अच्छा अच्छा. कोण आहे ओळखता?
याला कुठे त्या हायवेला बघितला होता रत्नागिरीला.
हो. कुठल्या हायवेला? कुठल्या हायवेला?
मुंबई गोवा हायवेला.
दापोलीच्या.
खड्ड्यामध्ये काय डुबके मारत होता रे.
हा मग आता वाजले दुपारचे 3 आणि पदयात्री पोचलेत कुठे माहितीये का? पालखी थांबा आहे इकडे आणि खांदा कॉलनीच्या इकडे जी गेल्या वर्षीचीच प्लेस आहे त्याच प्लेसला पोचतायत. तुम्ही काय अडवायला थांबलात काय? <laughs> बराच अजून पब्लिक आहे ना, पालखी अजून टोल आहे ना खारघरचा त्या साईडला आहे, पण पदयात्री पुढे येऊन पोचलेत. ॲक्च्युली मी आहे ना, मी खरं सांगतो, यावर्षी चालत नाही आहे. त्याचं कारण आहे की माझ्या रिहर्सल आहेत ज्या संध्याकाळच्या आणि शो पण आहे, सो त्यामुळे थोडी गडबड आहे. सो संध्याकाळी जावं लागतं, अंधेरी आणि सांताक्रूज त्या साईडला रिहर्सल असतात आणि अशा डेट अगोदर रिहर्सलला फिक्स केलेत ना ते मोडू पण नाही शकत. कारण काय होतो, मी जर नाही आलो तर बाकीच्या कलाकारांची खोटी होते आणि ते कलाकार नसतील नाही येत तेव्हा माझी खोटी होते. म्हणून एक जेव्हा सगळेजण एक डेट फिक्स करतात आणि त्याच डेटला रिहर्सल असते, सो कंपल्सरी रिहर्सलला जायला लागतो. कारण 17ला शो आहे, 16ला शो आहे आणि एक 28ला पण शो आहे माझा. सो 17ला शो आहे तर आम्हीच आयोजित केलेला आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर मी इथे पोस्टर देतोय. सो 17ला नक्की या विलेपार्लेला शो बघायला. माझ्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण पालखीला पदयात्री आणि जे नवी मुंबईच्या मानाचे पालखी बघण्यासाठी खूप सारे उत्सुक असतात आणि यावर्षी मिस करणार आहे चालणं, पण हा मंगळवारी चालत जाणार आहे खोपोलीतून. किधर? अच्छा, इथं थोडा थोडा जेवणाचं चालू होईल. खांदेश्वर महादेव मंदिर आणि बरेच असे पदयात्री आता विश्रांती करत असताना. दमलाव काय?
आपल्या भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ओके.
भाऊ पेप्शा दाखवू किती का बोललेला आपण. आज पेप्शा खाल्ल्या आम्ही 4-5 किलो खाल्ल्या, मोजून ठेवल्यात.
एक एक किलोमीटरला एक एक पेप्सी काय?
नाही, आमच्या गावात भेटत नाही ना पेप्शा.
हा,
आमच्या गावात थकल्या ना, मध्ये एकदाच खातो अख्ख्या वर्षाची.
तिकडे पण विश्रांती करतायत आणि इकडं पण. मग
तुम्ही बघू शकता जीवनाला थकलेले पदयात्री इथे झोपलेले आहेत.
तुम्ही कोणच्या गावांचे?
आम्ही बदलापूरचे.
बदलापूर. हा हा, टाकले.
बोल का पोरं आम्हाला त्या व्हिडिओतला.
ओके, सगळे आराम करतात, आराम. हा इकडचा परिसर आणि तलाव खूप मोठा आहे. इकडचीच लोक मासे पकडत आहेत. त्यांना मगापासून एक दोन तरी भेटले आहेत. पदयात्रेंचं जेवण चालू झालंय. लाईन बघाल तर लय लांबपर्यंत आहे. त्या साईडून लाईन, या साईडून लाईन, तिकडून लाईन. आज खास जेवायला काय आहे बघूया. आज जेवायला बघा काय आहे. भात, डाळ, व्हेज कोल्हापुरी. हे काय आहे? मटर पनीर, वाटाण्याची भाजी, <laughs> पापड, लोणचा, गुलाबजाम, परत पापड. इकडं अलंकार आहे. किती जणांचं जेवण बनलंय?
1500.
1500? 1500 जणांचं जेवण आहे आज. हा एक टेबल म्हणजे 1 2 टेबल. लाईन बघा केवढी आहे, लांबच लांब लाईन. ओ
अरे
भुका लागलेत सगळ्यांना, मरणाची भूक लागलेली आहे. लाईन बघा केवढी आहे, लाईन दाखवता तुम्हाला. आहे एवढी लाईन बघून माझी भूक मेली. लाईन बघा, अरे लांबपर्यंत लाईन आहे. भूक मेली माझी. जाम लाईन आहे, होईल फटाफट.
तिकडं पण लाईन आहे. स्वयंसेवक किती आहेत? 100 एक स्वयंसेवक आहेत. 100च्या वरती ना? पदयात्रीच 1200 आहेत म्हणजे स्वयं 100 किती? एक दोन लाईन आज आहे, अजून एक इकडची एक लाईन आहे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. माझ्या माहितीप्रमाणे जुईनगर गावदेवी मंदिर ते लोणावळा एकविरा माता हा प्रवास 2-2.5 दिवसाचा तुम्ही सुरू केला. तुमची वाटचाल फार सुंदर आहे, नियोजन चांगलं आहे. आम्ही पण वारकरी संप्रदायामध्ये गेटवे ऑफ इंडिया पण मुंबई ते पंढरपूर पायी दिंडी 35 दिवस असते. तर असा एक संकल्प असतो, प्रथा असते की जोपर्यंत अन्न वाढण्याची प्रक्रिया चालू आहे तोपर्यंत रामकृष्ण हरीचा जप असतो. म्हणजे तोपर्यंत वाढणारा त्याचं काम करतो, आपण रांगेत राहतो, आपलं काम चालू असताना जेव्हा सगळ्यांना 2 घास सुरू झाले की मग तो मंत्र आहे. म्हणून मला असं वाटलं की रामकृष्ण हरीचा जप करावा. तर कृपया बोलला तर चांगली गोष्ट आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हो जेवा पदयात्री रांगेत जेवायला बसले तिकडे सगळे. काय हो जेवण कसं आहे? पोटभर जेवताय ना? अच्छा, बरीच अशी मोठी लाईन आणि झाडाच्या खाली मस्त सावली आहे. असं वाटतंय निसर्गाच्या सानिध्यातच आहोत. जेवायला बसलो आणि लांबच्या लांब सादर हंतर. हा तुम्हाला दाखवतो, हा घ्या दाखवली. हा तुम्हाला पण दाखवली. पाण्याची पण सगळी व्यवस्था केलेली आणि 1500 किंवा 1200 पब्लिकना एकत्र हँडल करणं खूप खायची कामं नसतात, पण पूर्ण टीम आहे ना ती हँडल करते.
ही ग्लास तिकडं सर्व पुढं इकडं मग त्याला त्रास होतो.
फायनली आम्ही आता वाढून जेवायला बसतोय. वाजले किती? 5, 4:30 वाजले.
हो, 4:30 वाजले.
लाईन संपली ही बघा. नंतरला आम्ही आता जेवायला बसताव.
जाम भूक लागले, वारून वारून दमलो आम्ही.
जाम भूक लागले. हा
आताचे आमचे पंजे दुखायला लागले.
सुधलं नाही, बस जरासं, बस, बाकी काही नाही.
हा, तर तिकडे छास छास एक नंबर आहे. नाही जेवायचं आहे, वाढत होतो रे. चला 4 घास सुकाचे खाऊया. सो ह्याचा सुगंध भाजीचा खूप छान येत होता. आता चवीला बघूया कशी आहे ती.
हा हा, एक नंबर जेवण. 5 स्टार हॉटेलला भेटतो ना तसाच. भाजीची चव एक नंबर. जी ही वाली पण मस्त आहे. फक्त गुलाबजाम आता मला आंबट लागणार आहे. लोणच्यात झालाय मिक्स, पण असा खायला मजा येते ना. अलंकार आहे, जो अलंकार पालखीला माझ्यासोबत जोडीला असतो. म्हणजे तो गेल्या वेळेसी पण मला खूप हेल्प केली अलंकारने. हा अरे हा तुला घेतोय यांनी यांनी तरी बोलला नाही, नजर गेली माझी तुझ्याकडे. या जेवायला. वाजले आता, सांजावलाय आता 5 वाजला ना, 5:30 वाजला की सूर्य जाईल खाली. मित्रांनो, आता माझा सध्या परतीचा प्रवास आहे, मी रिटर्न जातोय. ॲक्च्युली पुन्हा एकदा आता इथून अंधेरीला जायचं आहे रिहर्सल. आणि थोडं हे वाटतंय कारण गेल्या वर्षी पूर्ण होतो चालत, पण आता ठीक आहे. बोलतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, असं आहे. सो हा व्लॉग छोटासाच झालेला आहे, पण जेवढे क्षण माझ्या पद्धतीने टिपता येतील तेवढे मी टिपतोय. जेवढ्या व्हिडिओ काढता येतील पालखीच्या तेवढ्या मी काढायचा प्रयत्न करतोय. सो आत्ता मी इथनं चाललो घरी, फ्रेश वगैरे होऊन पुन्हा एकदा चाललो रिहर्सलला. सो आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये.